भाऊ, रक्षाबंधनासाठी काहीतरी खास हवंच ना? रॉयल आउटफिट्स मध्ये जबरदस्त कलेक्शन आलंय. हो ना, हो ना. बघ, ही ब्रँडेड जीन्स आणि ही पुमाची टी शर्ट. स्टाईल एकदम टॉप क्लास. शर्ट पण एक नंबर आहे आणि रेट पण एकदम भारी आहेत. कॉलेज पासून फॅमिली गिफ्ट पर्यंत सगळं मिळेल इथे.
रॉयल आउटफिट स्कॅन, येस बँकेसमोर, सिन्नर. या, नक्की भेट द्या.
समाजातील प्रत्येक व्यक्ती आपला वाढदिवस साजरा करतो, परंतु सिन्नर नगरपालिकेचे माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांनी आपला वाढदिवस नेहमीप्रमाणे एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केलाय. आजपर्यंत कधी स्वखर्चाने मुलींसाठी अभ्यासिका तर कधी झेडपी शाळेतील विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्याचे फिल्टर, गार्डनमध्ये खेळणी, ज्येष्ठ नागरिकांसाठी बसण्यासाठी बाकडे तर कधी शालेय विद्यार्थ्यांना वस्तू अशा लोकाभिमुख कामाच्या स्वरूपात साजरा करत असतात. तसेच याही वर्षी माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांच्या पुढाकारातून उपनगरातील बांधलेल्या मंदिरांमध्ये हरिपाठ, भजन व कीर्तन असे कार्यक्रम करण्यासाठी श्रीराम भजनी मंडळाची स्थापना केली व वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळून त्यासाठी लागणारे सर्व भजनी मंडळ साहित्य देऊन माजी नगरसेवक सोमनाथ पावसे, सामाजिक कार्यकर्त्या त्यांच्या पत्नी मेघा पावसे व सोमनाथ पावसे यांचे वडील पंढरीनाथ पावसे व नगरातील नागरिकांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. त्याच अनुषंगाने हरिभक्तपरायण तन्वी आंधळे महाराज यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले. यावेळी उपनगरातील बहुसंख्य भाविकांनी भजनी मंडळमध्ये सहभाग घेऊन आनंद घेतला. यावेळी कार्यक्रमासाठी हरिभक्तपरायण तन्वी आंधळे महाराज यांचे कीर्तन गायक हरिभक्तपरायण बाळू महाराज दराडे, नामदेव महाराज, पूनम वारुंगसे, वादक हनुमान महाराज बैरागी, विनायक महाराज आरोटे, विनेकरी सुनीता वाळुंज यांचे सहकार्य लाभले. तसेच कार्यक्रम पार पाडण्यासाठी उपनगरातील वारकरी संप्रदायामध्ये आवड असलेले हरिभक्तपरायण सुदाम महाराज मुखेकर, उत्तम महाराज पडवळ, दराडे महाराज, प्रकाश आरोटे, तांबे शिरसाट, संजय पाटील, धनंजय मुंगसे, माणिक काटे, विष्णू वाघ, ओम आरोटे, तांबे महाराज व इतर भाविकांचे टाळकरी म्हणून सहकार्य लाभले. हा कार्यक्रम पूर्णत्वास नेण्यासाठी धार्मिक कार्यात वारकरी संप्रदायामध्ये आवड असलेले भीमराज चव्हाण, वसंत गोसावी सर, हरिभक्तपरायण सुदाम महाराज मुखेकर यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच कार्यक्रम पार पाडण्यासाठी उत्तम महाराज पडवळ, दराडे महाराज, प्रतीक गायधने, सतीश लगड, चेतन गोसावी, ज्ञानदेव पाटोळे, सुनील शिंदे, रमेश सूर्यवंशी, प्रकाश आरोटे, ज्ञानदेव शिरसाट, तांबे महाराज, जितेंद्र तायडे, शरद गोळेसर, सहानी बाबा, ओम आरोटे, किशोर क्षत्रिय, आकाश पाटील, दिनेश पाटील, पप्पू शिंदे, गोरख कतोरे, कैलास निकुंभ, गोपीनाथ घोडेकर, राजू चौधरी, अतुल पाटील, तेजस लोखंडे, निंबा पाटील, शरद पोटे, मनोज सदगीर, गोरख सहाने, नानासाहेब गडगे, निलेश पाटील, प्रतीक शिंदे, प्रथमेश भास्कर आदी नगरातील भाविकांनी मोठ्या प्रमाणात सहकार्य केले. माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांच्या या कार्याचे नागरिकांनी खूप कौतुक केले व त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन पुढील वाटचालीस पण शुभेच्छा दिल्या. सदरील उपक्रमाची सांगता भव्य महाप्रसाद भंडाऱ्याने करण्यात आली. त्याचा असंख्य नागरिकांनी लाभ घेतला. एस एन न्यूजसाठी सुजल shitole.
भजनी मंडळाची स्थापना या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
आणि खरंच कौतुकास्पद गोष्ट ही, फक्त मंदिर उभारणं इतकंच कार्य नाही, पण ते उभारल्याच्या नंतर तिथे नामयज्ञ सोहळा पण झाला पाहिजे, तिथे भगवंताचं भजन पूजन चिंतन पण झालं पाहिजे, बरोबर ना? आणि शास्त्र असं सांगतं, जर तुम्ही प्राण प्रतिष्ठा केली, मंदिरामध्ये भगवंताची मूर्ती स्थापन केली, पण ती स्थापन केल्याच्या नंतर जर तुम्ही काही दिवस म्हणजे तीन दिवस सात दिवस असे जर भगवंताला तिथे भजन पूजन झालं नाही, भगवंताला भोग दाखवला गेला नाही, तर भगवंताला तिथे राहायला आवडत नाही आणि तो तिथून निघून जातो, हे शास्त्र सांगतं. आणि मग पावशे साहेबांच्या असं लक्षात आलं की आपण ह्या ठिकाणी मंदिर स्थापन तर केली, पण ती स्थापन केल्याच्या नंतर तिथे भजन पूजन चिंतन तर व्हायला पाहिजे की नाही, भगवंताच्या नामाचा जयघोष तर झाला पाहिजे की नाही. आणि प्रत्येक वेळेस हरिकीर्तन करताना आम्हाला बाहेरून भजनी मंडळ बोलवावं लागतं. मग असा विचार मनामध्ये आला, एक संकल्प असा झाला की आपणच आपल्या प्रभागामध्ये जर का आपल्या तरुण मुलांना भजनाची संधी दिली तर, त्यांना भजनासाठी तयार केलं तर आपल्याला बाहेरून भजनी मंडळ बोलवावं लागणार नाही. आणि त्याच्यातून अजून एक गोष्ट अशी लक्षात आली की जेव्हा आपली मुलं आपला धर्म शिकतील, आपल्या मुलांना आपली संस्कृती समजेल, आपल्या मुलं भजन भजन पूजन चिंतन करतील, तेव्हा त्यांची वाट चुकणार नाही. आणि आज समाजाला याची गरज आहे, आज आपल्या मुलांना धर्म सांगण्याची गरज आहे. गायनाचे वाहे टाळी, साधन कळी उत्तम हे. बघा, पण चिंतन रूपी सेवेला आरंभ करण्यापूर्वी मी नेहमी तीन गोष्टी सांगत असते आणि आवर्जून वेळोवेळी सांगावंसं वाटतं, आणि तसं मी मध्ये मध्ये विचारतही राहणार आहे. आणि सगळ्यात पहिले मेन म्हणजे चेहऱ्यावरती स्मित हास्य असू द्या. नाही, कारण ही शोकांतिका आहे की आम्हाला हसवण्यासाठी विनोदाचार्य बोलवावे लागतात, हो की नाही म्हणा? त्याच्यामुळे चेहऱ्यावरती स्मित हास्य असू द्या. आणि त्या तीन गोष्टी अशा आहे, एक लक्ष आहे, जागे आहात ना आणि ऐकताय ना, बरोबर ना? तुम्ही म्हणाल तन्वी ताई तुम्हाला कशासाठी बोलवले, त्याच्यासाठीच तर बोलवलंय ना.
पण खरं तर ह्या तीन गोष्टींचा अर्थ काहीतरी वेगळा होतो. लक्ष आहे ना याचा अर्थ असा होतो, आपलं लक्ष जर का आपल्या लक्षावरती असेल तर यश आपल्यापासून दूर नाही, आणि आपलं लक्ष जर आपल्या लक्षावरती असेल तर तो भगवान परमात्मा आपल्यापासून दूर नाही. म्हणून लक्ष आहे. दोन, जागे आहात ना?
पावसे यांच्या अभिष्ट चिंतनानिमित्त कीर्तन सेवा सादर केली. त्याचप्रमाणे सर्वांनी साथ दिली आणि आपण सर्व उपस्थित झाला, त्याबद्दल आम्ही डुबेरकरांच्या वतीनं आपले मनपूर्वक स्वागत करतो. मी भाषण करणार नाही, परंतु मला पावसे साहेबांचं थोडंसं काम भावलं आणि थोडं शब्दांकित करावं असं वाटलं, मी आपल्यापुढे सादर करतोय. तर ती मान्य श्री सोमनाथ पंढरीनाथ पावसे नगरसेवक, मुद्दामहून नगरसेवक टाकला, माजी म्हटलं नाही, कारण नगरसेवक होते, आहे आणि राहणार आहे. अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी आस कळा हरिता दासा. आपण अकल्प आयुष्य व्हावे यासाठी जन्मदिनाच्या तथा वाढदिवसाच्या आपणास मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. एकमेकासारखं असणं त्यापेक्षा एकमेकासाठी असणं जास्त महत्वाचं, हे तुमच्या अगदी अंगवळणी पडलं आहे. कदाचित तुम्ही ओळखीत नसाल, परंतु ते तुम्हाला ओळखीत आहेत. अशा ओळखी अनोळखी परिचित अपरिचित व्यक्तीला अडीअडचणीच्या वेळी दत्त म्हणून त्यांच्या मदतीला धावून जातात. मी तो पण जाऊ दे दुरी, एकची घोंगडी पांघरू हरी, तुम्ही त्यांचे होता तो तुमचा होतो, इतकं अटूट नातं तयार होतं. सहकारात सहकार करणारा सहकारी, मित्रात मैत्री जपणारा मित्र, राजकारणात निष्ठा जपणारा कार्यकर्ता तथा कीर्तनात साथ करणारा वारकरी, व्यवसायात धर्मनीतीला जाणणारा, शब्द देणारा, शब्द पाळणारा, असे कितीतरी पैलूंनी अलंकृत माणूस म्हणजे सोमनाथजी पावसे साहेब. कोरोना काळात तर तुम्ही स्वतःला पूर्ण वेळ रुग्णसेवेसाठी झोकून दिलं, जिथं बचावासाठी स्वतःला कोंडून घ्यायची परिस्थिती होती. देवदूतच नाही तर काय साहेब, शब्दाचं मोल जपलं की आयुष्य अनमोल होतं, शब्दाचं मोल जपलं की आयुष्य अनमोल होतं, ते तुम्हाला खूप कमी वयात उमगलं. म्हणूनच बांधकाम क्षेत्रात तुम्ही यशस्वीतेच्या उंच शिखरावर आहात. माणसांसाठी घर बांधता बांधता देवी देवतांचीही मंदिरे उभार उभी राहिली. भजनी मंडळाला भजनी साहित्य देऊन त्यांना प्रोत्साहित करत आहात. साहेब, तुमच्या ठाई विश्वास टाकावा असं नेतृत्व आहे.
मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनुहरी आजचा दिवस अत्यंत पवित्र आणि मंगलमय आपल्या सर्वांसाठी आहे. तो म्हणजे या परिसरातील शहराचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं भूषण माननीय माझे परमस्नेही सोमनाथरावजी पावसे साहेब नगरसेवक यांचा आज हा अभिष्ट चिंतन सोहळा आहे. मी माझ्या कार्यक्रमांमधून काही मी एक सूचित करत असतो तरुण ज्येष्ठ मित्रांना की खरं तर वाढदिवस कधी होत नाही, जो होतो तो जन्मदिवस होत असतो. आदरणीय तो आज आमच्या पावसे साहेबांचा कसा जन्मदिवस व्हावा याचं प्रात्यक्षिक म्हणजे आताचा चाललेला हा सुवर्ण क्षण आहे. याचं कारण असं आहे, आदरणीय आत्ताच्या तात्कालीन परिस्थितीतल्या तारुण्यातल्या काळामध्ये आपला जन्मदिवस तो कसा असावा हे आदर्श उदाहरण आदरणीय श्री साहेबांनी आपल्या समोर याची परंपरा दाखवून दिलेली आहे. कारण दिवस जीवनाचा कधी वाढत नसतो, तो घटत असतो. आपण ज्या दिवशी आपल्या मातृत्व गर्भातून या विश्वाचं दर्शन झालं, जन्माला आपण आलो, त्या आलेल्या दिवसाचं स्वागत म्हणजे याला जन्मदिवस असं म्हणतात. याला धर्मशास्त्र अपेक्षित एक शब्द असा आहे, अभिष्ट चिंतन सोहळा असा शब्द प्रयोग असतो. तो मी साहेबांसाठी असं वदित करेल, इष्टाची प्राप्ती अनिष्टाची निवृत्ती याला जन्मदिवस असं म्हणतात. कारण अनिष्ट वृत्ती त्यांच्या जीवनातली ती नक्कीच जाऊ, अनिष्ट परंपरा त्यांच्या जीवनात कळत न कळत येत असतील त्या नष्ट हो आणि इष्टाची प्राप्ती पांडुरंग परमात्म्याच्या कृपेने श्री गुरु ज्ञानोबाराय सद्गुरु जोग महाराज या आदी करून सर्व संतांच्या कृपाने ते घडावं आणि येणारा काळ साहेबांचा उत्तुंग शिखरावरती त्यांच्या विचारांचा सन्मानित हो. चव्हाण साहेबांनी अत्यंत सुंदर त्यांच्या संबंधाने शब्दवदित केले. खऱ्या अर्थाने एक त्यांचं वाक्य खूप सुंदर आठवलं आणि ते भावलं मला, कारण कार्य करणारी व्यक्ती कधी माझी होत नसते, कार्य करणारी व्यक्ती काही वर्तमानात काळात असते, ते म्हणजे पावसे साहेब आहेत. म्हणून त्यांच्यासाठी माझे हा शब्द कधी लागणार नाही आणि तो तुम्ही आम्ही आपण कधी लागू देणार नाही, कारण त्यांचं कार्य प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये भूषणावही आहे. याचं प्रॅक्टिकली आपण सर्व परिसरामध्ये राहणारी माणसं, सर्व भाविक मंडळी आपण अनुभवत आहात.
या जगद्गुरु संत तुका तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे साहेबांचं जीवन चालू आहे. आदरणीय सिन्नरभूषण आणि त्याचप्रमाणे कोविड योद्धा हा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. त्याचप्रमाणे आज त्यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त साहेबांना खूप खूप शुभेच्छा. त्याचप्रमाणे साहेबांच्या संकल्पनेतून श्रीराम सेवा भजनी मंडळ स्थापन झालेलं आहे. नुसतं स्थापनच नाही झालं तर त्या मंडळासाठी जे लागणारं साहित्य आहे, टाळ, मृदुंग, वीणा जे हरिकीर्तनासाठी गरजेचं आहे ते साहेबांनी आपल्याला त्यांच्या वाढदिवसानिमित्त सप्रेम भेट दिलेला आहे. त्याबद्दल साहेबांचं मी हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो.
समाजसेवेचा वसा हाती घेऊन अखंड निरपेक्ष कार्य करणारे व्यक्तिमत्व म्हणजे माननीय सोमनाथसाहेब पावसे. समाजसेवा कशी करावी ही साहेबाकडून शिकावं. कोविड काळात महामारी सारखा महाभयानक रोग असताना साहेबांनी स्वतःच्या जीवाची काळजी न करता ज्यांना कोणी मदत करत नव्हतं त्यांच्यासाठी स्व-, साहेबांनी स्वतः स्वखर्चातून कोविड हॉस्पिटल उभं केलं. ही एक अभिमानाची गोष्ट आहे. त्याचप्रमाणे कोविड काळात घरातील माणसं सुद्धा आपल्या जवळ येत नव्हती. यादी मोठी आहे पण लवकर उरकतो. अशा वेळी स्वतः पेशंटच्या जवळ जाऊन साहेब विचारपूस करत होते, काही हवं नको ते विचारत होते. असा समाजसेवेचा वसा हाती घेतलेलं व्यक्तिमत्व सोमनाथ साहेब पावसे असे व्यक्तिमत्व आपल्याला लाभलेलं आहे. त्यांच्यासाठी सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा, गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. या अभंग संहितेप्रमाणे साहेबांचं जीवन चालू आहे. तुकाराम तुकाराम महाराज म्हणतात, पुत्र हवा ऐसा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. पुत्र असा झाला पाहिजे की त्याचा तिन्ही लोकात झेंडा झाला पाहिजे, पण तो झेंडा असा गुंडासारखा नकोय. तर साहेबांचं निश्चित जीवन हे एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आहे की त्यातून प्रत्येकाला काही ना काहीतरी शिकण्यासारखं आहे.